नाशिकच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे स्वयंचलित रोबोटिक सांधेबदल शस्त्रक्रिया विभागाचे उद्घाटन अपोलो हॉस्पिटल्स समूहाचे वेस्टर्न रिजन सीईओ अरुणेश पुनेथा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अपोलो हॉस्पिटल्स नाशिकचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित झा, आर्थोपेडिक आणि robotic joint replacement surgeon doctor Anil Jadhav आणि डॉक्टर भूषण देशमुख, फॅमिली फिजिशियन असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर शीतल सुरजुसे, निमा नाशिकच्या अध्यक्षा डॉक्टर प्रतिभा वाघ आणि पंचवटी मेडिकल असोसिएशन महिला विभागाच्या प्रमुख डॉक्टर रोशनी बोरा, अपोलो हॉस्पिटल्स नाशिकचे मार्केटिंग हेड देवेंद्र वाघ उपस्थित होते. ऑर्थोपॅडिक आणि robotic joint replacement surgeon doctor Anil Jadhav म्हणाले की जसजसे वय वाढतं तसतशी हाडांची झीज होते आणि गुडघेदुखीची समस्या बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांना उद्भवते. आजकाल बरेच लोक या गुडघेदुखीनं त्रस्त असतात. चालायला, चढउतार करायला किंवा मांडी घालून बसायला, उठायला त्रास होऊ लागतो. पेनकिलर आणि इतर औषधोपचारांचा परिणाम होईनासा होतो, तेव्हा शस्त्रक्रियेचा सल्लाच देतात. हाडांची झीज जर जास्त प्रमाणात असेल तर अशा वेळी गुडघा बदलण्याची गरज पडते. या शस्त्रक्रियेत खराब झालेले सांधे बदलून त्या जागी आधुनिक कृत्रिम सांधे बसविले जातात, जे पूर्णपणे नैसर्गिक सांध्यांप्रमाणे काम करतात, ज्यामुळे नियमित चालणे, मांडी घालून बसणे आणि आपली दैनंदिन कामे आधाराशिवाय करणं शक्य होतं. पूर्वीपेक्षा गुडघ्यांचा प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रियेत खूप सुधारणा झाली आहे. रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करून आधीच आतील रचना कशी असेल हे कम्प्युटरवर पाहता येते. चुका टाळता येतात. शस्त्रक्रिया शंभर टक्के यशस्वी होण्याचं प्रमाण पण या तंत्रज्ञानामुळे वाढलंय. ऑर्थोपॅडिक आणि robotic joint replacement surgeon doctor Bhushan Deshmukh म्हणाले, गुडघेदुखी जेव्हा असह्य होते, सर्व उपाय संपतात, तेव्हाच आपण शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला देतो. अनेक रुग्णांना भीती वाटते, त्यांच्या मनात शंका येतात, पण वैद्यकीय क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञान आणि उत्तम वैद्यकीय सेवा या दोनही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि अपोलो हॉस्पिटल समूह यासाठी नेहमीच अग्रेसर आहे. सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात आम्ही रोबोटिक सांधेबदल शस्त्रक्रिया करणार आहोत. या तंत्रज्ञानाच्या मदतीनं शस्त्रक्रियेआधी सांध्यांचे थ्री डी मॉडेल बनवून प्रत्येकाच्या शरीरयष्टीप्रमाणे विशिष्ट सर्जरी प्लॅनिंग केली जाते. शस्त्रक्रियेस अतिशय छोटा काप दिला जातो. यात कोणतीही नस कापली जात नाही किंवा पेशीला इजा होत नाही आणि यामुळे गुडघ्यांचे इम्प्लांट योग्य आणि अचूक जागी प्रत्यारोपण करण्यात येते. रुग्णांची रिकव्हरी लवकर होते, रुग्णाला वेदना कमी होतात, टाके कमी घालावे लागतात आणि रुग्ण पुढच्या चोवीस तासात स्वतःच्या पायावर उभा राहून चालू शकतो. त्यामुळे रोबोटिक सांधेबदल शस्त्रक्रिया ही ज्येष्ठ नागरिकांसाठी खूपच फायद्याची आहे आणि त्यासाठी येणारा खर्च देखील सर्वसामान्यांना परवडणारा आहे.
मी doctor Bhushan Pravin Deshmukh, robotic joint replacement and minimally invasive trauma surgeon, अपोलो hospital, Nashik. A, me फु- ना- नॉर्थ महाराष्ट्राचा first fully automated robotic joint replacement center अपोलो hospital येथे स्टार्ट केलेला आहे. हा रोबोटिक जो फुल्ली ऑटोमेटेड असल्यामुळे फर्स्ट जो ॲक्युरसी हंड्रेड पर्सेंट देतो पेशंटमध्ये, त्याचबद्दल पेशंटचा ब्लड लॉस कमी असतो, पेशंटला पेन कमी असतो पोस्ट ऑपरेटिव्ह आणि पेशंटचा हॉस्पिटलचा स्टे जो असतो तो कमीत कमी दिवस असतो, म्हणून पेशंट रिकवर फास्ट होते आणि पेशंट हॅपीली घरी जातो. ह्या दृष्टीने आम्ही fully automated robotic joint replacement center अपोलो hospital आणि लोकांना परवडणाऱ्या दरामध्ये सुरू केलेले आहे. हां.
म्हणजे लोकांना याचा काय लाभ घेता येईल, असं थोडं शॉर्ट.
लोकांना लाभ म्हणजे सर्वात पहिल्यांदा असतं की जॉईंट रिप्लेसमेंट म्हटलं की कॉस्ट खूप होते, तर अपोलो हॉस्पिटलने जी कॉस्ट ठेवलेली आहे ती खूप अ, म्हणजे ब- बाकीपेक्षा खूप नगण्य आहे. त्यामुळे लोकांना परवडणाऱ्या दरामध्ये फर्स्ट इफेक्ट होय. दुसरा की रिकव्हरी फास्ट होते पेशंटची, पेशंट हॅपीली घरी जातो आणि थर्ड, पेन खूप कमी असतं पेशंटला पोस्ट ऑपरेटिव्ह. त्याचबद्दल ब्लड लॉस कमी असतो, त्याच्यामुळे त्याचं हिमोग्लोबिन लवकर चेंज होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींना आपण अनुसरून त्या लाभ घेऊ शकतो सर्वांनी.
यावेळी बोलताना अपोलो हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित झा म्हणाले की, अपोलो हॉस्पिटल समूह हा नेहमीच अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि उत्तम वैद्यकीय सेवा देण्यासाठी आग्रही असतो आणि त्याचबरोबर सर्वसामान्यांना परवडणाऱ्या खर्चात आपण अधिकाधिक चांगलं काम करू शकतो याकडे आमचे नेहमीच लक्ष असते. पूर्णपणे स्वयंचलित रोबोटिक सांधे बदलण्याची शस्त्रक्रिया विभागाचे उद्घाटन आज करताना मला विशेष आनंद होतोय आणि या माध्यमातून अपोलो हॉस्पिटल्स नाशिकनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात अजून एक पाऊल पुढे टाकलं आहे. ही या तंत्रज्ञानामुळे गुडघे आणि खुब्याचा त्रास असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना याचा नक्कीच फायदा होईल.